नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं आजच्या ह्या छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तर टायटल पाहिलंच असेल की मला आता हा व्हिडिओ कशासाठी आहे, तर आता नवरात्र चालू आहे आणि मैत्रिणींनो माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत कटिंगसाठी, स्टिचिंगसाठी, त्याचबरोबर खूप साऱ्या डिझाईन आहेत. आणि मुख्य मुद्दा म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो कशासाठी आहे, तर मी जे ब्लाऊज शिवलेले आहेत ते ब्लाऊजची आपल्याला शिलाई किती घेतली पाहिजे आणि त्या ब्लाऊजला मला किती वेळ लागला, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. ते एकाच कलरचे दोन साड्या आहेत, एका त्याचे पिको फॉल पण केलेले आहेत, पण एक ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि एक ब्लाऊज आपला थोडासा बाकी आहे. तरीसुद्धा मला तुमच्याकडून एक सजेशन हवं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. चला मग मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते आणि ते ब्लाऊज कसे आहेत आणि त्याचे जे डिझाईन बनवलेली आहे त्यानुसार मी ब्लाऊजची किती रेट घेतले पाहिजे की त्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली पाहिजे ते पण मला तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगा. म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मग आपण काय करूया, आपले हे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते आणि हा आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता हा जो आहे तो गोल्डन कलरचे ब्लाऊज आहे आणि याला असे गोल्डन कलरचे काठ आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, हे ब्लाऊज आहे या पद्धतीचे हे ब्लाऊज आहे. आणि ह्या ब्लाऊजला मी पोटली बटन डिझाईन बनवलेली आहे, स्लीव्हजला सुद्धा पोटली बटन डिझाईन बनवलेली आहे आणि backneck ला ह्या पद्धतीची मी लटकन तयार करून घेतलेले आहेत. आता हा झाला एक ब्लाऊज, बरोबर की नाही. आता हा जो ब्लाऊज आहे तो princesscutblouse आहे आणि ह्या ब्लाऊज 32 छातीच्या मापाचा हा ब्लाऊज आहे आणि खूप छान असा princecutblouse मी स्टिचिंग केलेला आहे. बॅकला लेस आणि पोटली बटन लावले, बरोबर की नाही, आणि स्लीव्ज लॉंग स्लीव्ज. आता ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ह्या ब्लाऊजची ही आहे साडी, हे पाहू शकता ह्या ब्लाऊजची ही साडी आहे आणि याची मी किती शिलाई घेतली पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ही जी पोटली बटन करायला मला खूप वेळ गेलेला आहे, जवळजवळ 2 तास मी हे पोटली बटन बनवत होते. बॅक साईडला पण मला पोटली बटन टाकायचे होते आणि स्लीव्जला पण, त्याच्यासाठी हे पोटली बटन बनवायला मला 2 तास गेलेत आणि 1 तास मला काही कशासाठी गेलेला आहे, शिलाईसाठी गेले. असे मला 3 तास पूर्ण कंप्लीट ह्या ब्लाऊजसाठी लागलेले आहेत. त्यातनं पिको फॉल पण केलेला आहे साडीला. त्याचबरोबर मैत्रिणी दुसरे ब्लाऊज दाखवते मी. दुसरा एक ब्लाऊज आहे, त्याची साईज अगोदर दाखवते. तर मैत्रिणींनो त्याचा मी फ्रंट पार्ट रेडी करून घेतलेला आहे दुसऱ्या ब्लाऊजचा आणि हा जो ब्लाऊजचा जी स्लीव्ज आहेत त्या पण मी रेडी करून घेतलेल्या आहेत. हे पाहू शकता या स्लीव्जला सुद्धा मला पोटली बटन मी अटॅच करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता ह्या पद्धतीने मी पोटली बटन बनवलेले आहेत आणि ते पण मी स्लीव्जला अटॅच करून घे, म्हणजे स्लीव्ज रेडी आहे, फ्रंट पार्ट रेडी आहे.
आता आपल्याला मला बॅक पार्ट रेडी करायचा. आता हा बॅक पार्ट रेडी करायचा ना, मला जो backneck आहे तो व्ही आकाराचा backneck तयार करायचा आहे आणि त्याला सुद्धा मला पोटली बटन अटॅच करायची, त्याला सुद्धा नॉड लटकन बनवायची आहे. तर हा जो ब्लाऊज आहे 44 छातीचा प्रिन्सकट ब्लाऊज आहे आणि ह्याची हे जे मी पार्ट रेडी करून घेतलेले आहेत, हे सगळे पार्ट मी जे रेडी केलेले आहेत ते आता मी तो ब्लाऊज कंप्लीट करणार आहे. त्या ब्लाऊजची वरची ही साडी आहे. मग आता ह्या ब्लाऊजचं मी रेट किती घेतले पाहिजे, याला सुद्धा मला खूप वेळ गेलेला आहे. पोटली बटन करणे म्हणजे ब्लाऊज शिवण्यापेक्षा पोटली बटन करताना खूप वेळ लागतो. त्यासाठी मी काय केलेलं आहे, अगोदर सगळे पोटली बटन तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता, ह्या ब्लाऊजच्या बॅकनेकसाठी मी ऑलरेडी पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत आणि आता मी हा ब्लाऊज जो अर्धवट राहिलेला आहे तो कंप्लीट करणार आहे. पण मैत्रिणी मला तुम्ही ह्या सांगा, आता हा 44 छातीचा मापाचा ब्लाऊज आहे, स्लीव्ह सुद्धा लॉंग आहे, आता ह्याची मी शिलाई किती घेतली पाहिजे आणि त्या 32 छातीच्या प्रिन्सकट ब्लाऊजची लॉंग स्लीव्ज असले तर सुद्धा त्याची शिलाई किती घेतली पाहिजे, या दोन्हीमध्ये काय डिफरंट आहे आणि तो कोणता आहे ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि इथून मागं आपले व्हिडिओ आलेले नाही, इथून पण आपले व्हिडिओ रोज येतील. तर मैत्रिणींनो आपल्या ह्या व्हिडिओला तुम्ही छान असा सपोर्ट करा आणि त्याचबरोबर ह्या कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. म्हणजेच हा 44 छातीचा जो मापाचा ब्लाऊज आहे त्याचे मी त्या एकाच कस्टमरचे माझ्याकडे किती ब्लाऊज आहेत, ऑलरेडी 5-6 ब्लाऊज असतील, ते मी तुम्हाला एका म्हणजे ह्या व्हिडिओनंतर मी दाखवणार आहे. चला मैत्रिणींनो, तुम्ही ह्या व्हिडिओला मला खूप सपोर्ट करा, म्हणजे इथून पुढे मी व्हिडिओ टाकत जाईन. आणि तुम्हाला प्रिन्सकट ब्लाऊज जर जमत नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला याची पूर्ण म्हणजे छोट्या मापाचा प्रिन्सकट ब्लाऊज जमतो पण मोठ्या मापाचा जमत नाही, तर तो कसा करायचा, तो त्याचा पफ जमत नाही, चपटा बसतो, त्यासाठी कोणती ट्रिक आणि टिप्स यूज करायची ते पण मला कमेंट करून सांगा, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
झाला.